करा शेतकऱ्यांना म्हणा पाऊस आज रात्री सुरुवात होणार आहे.
हां हां हां.
आता हा दोन तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे.
दोन तारखेपर्यंत.
आपण मागे सांगितलं होतं ना, एकवीस तारखेच्या तुम्ही तुमचं सोयाबीन उडीद काढून घ्या म्हणून.
हां हां सांगितलं सर.
आता सुरू होणार आहे पाऊस. चालू झाला असेल एखाद्या तिकडं नांदेडकर तिकडे खाली.
हो ना, आता विदर्भातनी दुपारचे दोन वाजता ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं, पण आता सध्या तर
आज रात्री येईल बघा, रात्री विजा दिसतील तुम्हाला.
आज रात्री.
हो, आणि पाऊस सगळीकडेच पडणार आहे, जवळपास दहा दिवस मुक्काम नाही.
हं. दहा दिवस मुक्काम.
हो, दररोज दोन दोन, आपण मागं सांगितलं तीन तीन दिवस प्रत्येक भागात जाणार आहे.
तर हो, तुम्ही सांगितलं होतं मागच्या अंदाजामध्ये.
हो,
तर सर आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये हे दहा दिवस राहणार पाऊस?
सगळीकडेच महाराष्ट्रात.
हो का? तरी सर जिल्हेवाईज जर पाहायला गेलो तर आपण.
जिल्ह्यात चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, त्याच्यानंतर यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद, त्याच्यानंतर अमरावती आहे, अकोला, व अकोला, वर्धा, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, बीड जिल्हा, तसेच संभाजीनगर, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, तिकडे उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टीच होणार आहे.
हां हां. हां हां. हां. हं, हं. हं.